हाय, हॅलो, नमस्कार पालकांनो. तर शाळा चालू झालेल्या आहेत आणि तुमचीही मुले शाळेत जायला लागलेली आहेत. मुले पहिल्यांदाच नवीन शाळेत जात आहे. तर या काळात मुलं शाळेत जायला लागल्यानंतर पालकांनी काय करायला पाहिजे व पालकांची या काळात भूमिका काय पाहिजे याबद्दलच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपली लहान मुले पहिल्यांदाच शाळेत जायला लागल्यानंतर मुलेही घाबरलेली असतात व पालकांना सुद्धा त्याचे टेन्शन असते. पण या काळात पालकांची भूमिका ही खूप महत्त्वाची आणि संवेदनशील असते. या टप्प्यात मुले मानसिकरित्या, बौद्धिकरित्या तसेच सामाजिकरित्यासुद्धा मोठ्या बदलातून जात असतात. त्यामुळे पालकांनी काय करायला हवे हे जाणून घेऊया. पहिले म्हणजे आपल्या लहान मुलांना समजून घ्या आणि त्यांना सहकार्य करा. त्यांना जी मदत हवी आहे ती नक्कीच करा. मुलांच्या भावना, भीती, उत्सुकता ही पालकांनी समजून घेतली पाहिजे. त्यांच्या शाळेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा. शाळेत त्यांना काही प्रॉब्लेम तर नाही ना, शाळेत ते काय करत आहे याबद्दल त्यांच्याशी बोला. काही चुका झाल्यास त्यांना रागावण्यापेक्षा त्यांना समजावून सांगा, त्यांना जवळ घ्या. दुसरे म्हणजे पालकांनी आपल्या मुलांना प्रोत्साहन द्या. घरात प्रोत्साहन देणारे वातावरण निर्माण करा. मुलांच्या छोट्या छोट्या प्रगतीवर त्यांनी छोटीशी काही गोष्टी केली तर त्यांचं कौतुक करा. आपल्या मुलांची इतर मुलांशी तुलना अजिबात करू नका. शाळेव्यतिरिक्त इतर काही ॲक्टिव्हिटीज असेल किंवा जसे काही आपल्या मुलांचे छंद असतील तर त्या गोष्टींवर पालकांनी नक्की भर द्या. जसं की गोष्टी, काही मुलांना खेळ आवडतात, नैतिक मूल्य, संवाद कौशल्य, काही कला, अशा विविध कलांचा मुलांमध्ये विकास नक्की करा. मुले शाळेत जायला लागल्यानंतर आपल्या मुलांशी तुम्ही नियमित बोला, नियमित त्यांच्याशी संवाद करा व शांतपणे तो संवाद ठेवा. मुलांच्या बोलण्याकडे लक्षपूर्वक ऐका, दुर्लक्ष करू नका. तू हे का केले, हे कसं केले, का बरं केले असे रागवण्याच्या जागी तुला हे का करावंसं वाटलं असे प्रश्न विचारून त्यांचे संवाद उघडे करा किंवा त्यांच्याशी बोला. पालकांनी आपल्या मुलांवर तणाव टाकू नका किंवा त्यांच्यावर दबाव टाकणे टाळावे. मुलांवर शैक्षणिक किंवा इतर यशाचे अतिदडपण टाकू नका, त्यांना काही टेन्शन देऊ नका, स्ट्रेस देऊ नका. निरोगी मानसिक आरोग्यासाठी प्रेम, सुरक्षितता आणि स्थिरता आपल्या मुलांना द्या व त्यांची तशी काळजीही नक्की घ्या. मुलं शाळेत जायला लागल्यानंतर मुलांच्या शैक्षणिक प्रगतीकडे देखील पालकांनी लक्ष ठेवावे. म्हणजेच मुलांना काय होमवर्क येतोय, त्यांचा गृहपाठ काय आहे याची शाळेत जाऊन कधीतरी चौकशी करा. मदतीची गरज असल्यास मुलांना मदतसुद्धा करा. शिक्षकांशी नियमित संपर्क ठेवा आणि शाळेतील गोष्टी नियमित जाणूनसुद्धा घ्या. शेवटचे आणि महत्त्वाचे म्हणजे पालकांनी आपल्या मुलांमध्ये शिस्त आणि स्वावलंबन यांचा समतोल ठेवावा. वेळेवर उठणे, वेळेवर तयार होणे, वेळेवर आंघोळ करणे, शाळेचे साहित्य जागीच्या जागी ठेवणे किंवा ते व्यवस्थित सांभाळणे या सवयी लावण्यासाठी मुलांनी पालकांनी आपल्या मुलांना मदत करा व त्यांना तसे मार्गदर्शन देखील द्या. सगळं गोष्टी तुम्ही न करता छोट्या छोट्या जबाबदाऱ्या किंवा छोट्या छोट्या गोष्टी मुलांना करायला सांगा. मुलांसाठी पालक हे फक्त एक मार्गदर्शक नाही, तर एक विश्वासूसुद्धा साथीदार आहेत. आणि शाळेचा प्रवास हा मुलांच्या दृष्टीने केवळ अभ्यास नसतो, तर एक जीवन शिकण्याचा तो एक प्रवास असतो. त्यामुळे पालकांची या काळात महत्त्वाची भूमिका असणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.